Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मांजरा प्रकल्प, धनेगाव पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे मांजरा धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याचे दृष्टीने आज दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटाला मांजरा प्रकल्पाचे दोन वक्रद्वारे 1 6 हे 25 मीटर उंचीने उघडून मांजरा नदीपात्रात 1730 क्युसेक 49 क्युमेक्स इतका विसर्ग सोडण्यात आला आहे. तसेच धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. त्यामुळे मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.